कारल्याची भाजी एवढी टेस्टी आणि रुचकर कशी? कारलं तर कडू आहे ना. त्या बाईने सांगितलं कारलं निसर्गात कडू आहे, कडूच आहे ते कारलं. पण मी त्याला बाजारातून घरी आणलं, स्वच्छ धुतलं, त्याला चिरलं, बिया वेगळ्या केल्या आणि त्याला मी फोडणी दिली, त्याला मी परतवलं, चिंच गूळ, मसाल्याचे पदार्थ, शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचा किस घातला, त्याच्यावरती मी पाकशास्त्राचे संस्कार केले आणि त्या संस्काराअंती कडू कारल्यानं कडूपणा सोडला आणि नवीन गोडपणा धारण केला. सुगरण जर बाई असेल, किती कडू कारला असू दे, तिच्या हाताने ते कडू होतच नाही. पाकशास्त्राच्या संस्कारांती जशी गृहिणी कडू कारल्याला सुद्धा गोड बनवते. केलेत कडू कारले, आम्हीच गोड केलेत, आपणच केलेत ना. ज्या घरामध्ये एकादस कळत नव्हती, सोमवार कळत नव्हता, गुरुवार कळत नव्हता, कटाकट चालू होती, त्या घरी धोरणं, त्या घरी असे घर धोरणात कोणी आणलेत? आपणच आणलेत ना. अशा घरी माळकरी बनवलेत कोणी? आपणच बनवलेत ना. अशा घरी देवधर्म एकादशी सुरू केली कोणी? मंदिरात जात जा, पप्याची पप्पा चांगलं होतं, काम चांगली होतात. कडू कारले कोणी सरळ केले, कोणी गोड केले? आपणच केले ना. ही गृहिणी माईबाप. प्रत्येक स्त्रीला अन्नपूर्णेची कृपाच असतेच. स्त्रीने बनवले स्वयंपाक रुचकर का होतो? तिच्या करंगळीमध्ये अमृत असतं. घर्षण होतं ना ज्यावी बोटाचं, त्यावेळी अमृत पाझरतं. कापून काढू नका अमृत. पहा तुम्ही पाट्यावर वंट्यावर बनवलेला स्वयंपाक का सुंदर होतो? हातांचा स्पर्श जास्त होतो ना. आता मिक्सर कुकर म्हणलं हाताचा स्पर्श व्हायचं कामच नाही. पूर्वी जेवढ्या सुविधा कमी होत्या तेवढ्या मरायची संख्या कमी होती. आता बाई गेल्या का गेल्या? मिक्सरचं बटन दाबलं, करंट लागलं, लागल्या सरशीच गेल्या. पूर्वी मिक्सर नव्हते, कुठं न कांडणं होतं, हाताचा स्पर्श व्हायचा. तिच्या हातात अमृत आहे. हाताचं घर्षण व्हायचं पाट्यावर वंट्यावर वाटताना, आणि मग ते अमृत पाझरायचं आणि मग तो स्वयंपाक रुचकर व्हायचा. आज कयाधुने सुद्धा स्वतःच्या हाताने सुंदर स्वयंपाक बनवला आणि आपल्या पतीला आग्रहाने वाढू लागली. स्वामी किती कष्ट करता हो तुम्ही आमच्यासाठी, आज तुम्ही फार दमला असाल नाही का? साऱ्या पुरुषाची एकच इमानी, एकच इच्छा असते बिचाऱ्याची, शेवटची इच्छा असते. दमून थकून भागून आलो तर बायकोने म्हणावं तुम्ही आज फार दमलात वाटतं नाही का? आणि आपली बायको खानदानीच, मी दमलोय मी दमलोय मी दमलोय, त्याच्या नाकात दम येतो बिचाऱ्याच्या. पण ही खानदानी बाई काही म्हणत नाही तुम्ही दमला असताल म्हणून.
हे म्हणते मी पण सकाळी पासून उठल्यापासून घरी कामं करून करून दमते की. तो म्हणतो लग्नाच्या आधी आम्ही सुद्धा रूम करून राहायचो ना, स्वयंपाक आम्ही आमच्या बनवून खायचो, त्यात काय एवढं. आणि ही म्हणायची तुम्ही जॉबवरून आलात, मी पण लग्नाच्या आधी जॉब करायचे, मग काय माणूस दमतच का? समर्पण नाही. स्पर्धा चालू झाली की मग तिथं भांडणं होतात पा. बिचारीची किमान इच्छा असते बायकोने म्हणावं फार दमलात, त्याचा सारा शिनबाग हलका होतो पा, किती थकलेला असू द्या. कयाधू वाढवू लागली जेवणामध्ये, ताट वाढलं, स्वामी स्वयंपाक बरा तर झाला ना, थोडीशी दोन चार भजी देऊ का आणखीन, एखादा पापड देऊ का, थोडीशी चतकुर पोळी देऊ का हो, स्वयंपाक बरा तर झाला ना, किती कष्ट करता हो तुम्ही आमच्यासाठी, आज फार दमलात वाटतं, जेवणही तुम्हाला जाईना आज. आग्रह करून करून कयाधूने त्याला पोटभर जेवू घातलं. याने तृप्ततेचा ढेकर दिला आणि अंथरुणावरती जाऊन पहुडला. कयाधू त्याच्या मागेच गेली, त्याचे पाय दाबू लागली. स्वामी फार दमलात वाटतं नाही का, तुमचा हात दाबू का, <laughs> तुमचा पाय दाबू का, तुमचं डोकं दाबू का, तुमचा गळा दाबू का? गळा नाही, <laughs> पाय दाबू लागली नाही, पाय दाबू लागली. आणि एक लक्षात घ्या, कोणी असो ती बायको, माझ्या सगट सगळ्या कीर्तनकार कथाकार झाली म्हणजे फार झेंडा लावला असं नाही होत. प्रत्येक जण कोणीतरी असली तिच्या जीवनात तिचं कर्तव्य पतीची सेवा करणं आपल्या हाताने. कोणी असेल ती राष्ट्रपती असेल, कलेक्टर असेल, डॉक्टर असेल, कंडक्टर असेल महिला, पण आपल्या भारतीय नारीसाठी महत्वाचं कर्तव्य सांगितलं, तू सगळे कर्तव्य बजाव, पण पतीची सेवा नारीचा खरा धर्म सांगितला माईबाप. कयाधू माता पतीची सेवा करते, तुम्हाला माहिती भगवान शेषशय्येवरती पहुडलेले असतात, त्यावेळी लक्ष्मी माता कुठं बसलेली असते? पायाजवळ, कायम पाय दाबी ती. लक्ष्मी जर पाय दाबती, तुम्हाला वाटतं आपल्या घरात लक्ष्मी यावी, यासाठी पतीच्या पायाच्या रेषा आणि पत्नीच्या हाताच्या रेषा एकत्र याव्या लागतात, तर त्या घरामध्ये लक्ष्मी नांदती. पतीची सेवा करणं तिचा महत्वाचा धर्म आहे. भले तुम्ही जगाचे कुटाने करा, जॉब करा, कोणत्या पदावर आरूढ व्हा, पण तिच्यासाठी तिच्या एक कर्तव्य कर्तव्य सांगितलेलंच आहे. मी सांगेल की कायदाच आहे तिच्यासाठी की प्रत्येक पत्नीनं आपल्या पतीची सेवा झालीच पाहिजे. नाही आठ नाही दिवशी, नाही दर दिवस, पण दोन दिवसातून तीन दिवसातून पतीच्या पायाची सेवा पत्नीची झालीच पाहिजे. देवाच्या कृपेच्या आधी पतीची कृपा तिच्यावर झाली पाहिजे.
गोपाल कृष्ण भगवान की
जय.
कयाधू पायाची सेवा करू लागली. स्वामी तुम्ही काही सांगितलंच नाही मला, आज तुम्ही परत का आला? तुम्ही तर तपश्चर्याला गेला होतात. काही नाही, एक पक्षी माझ्या शत्रूचं नाव घेत होता, नारायण नारायण. तिला एवढा आनंद झाला, म्हणे द्वेषाने का होईना, चुकीनं का होईना, पण माझ्या पतीच्या तोंडून देवाचं नाव आलं ना, आणि या संधीचा मला उपयोग करून घ्यायचा आहे. राहून राहून सहती विचारायची, स्वामी माझ्या लक्षातच नाही राहिलं होते पक्षी काय म्हणत होते. काही नाही, नारायण नारायण म्हणत होते, नारायण नारायण म्हणत होते. असं म्हणता म्हणता तिने एकशे आठ वेळा पतीच्या मुखातून नारायण नारायण नाव वदवून घेतलं. कर्मधर्म संयोगाने दोघांचा समागम झाला. कयाधू मातेला गर्भधारणा झाली. याच्या चित्तात नारायण द्वेषाने होता, कयाधूच्या चित्तात भक्तिभावाने होता, दोघाच्या चित्तात नारायण होता. म्हणून गर्भधारणा झाली. त्या नारायणाचा महान भगवत भक्त पोटात वाढू लागला. दुसऱ्या दिवशी हा तपश्चर्येसाठी निघून गेला. घनघोर तपश्चर्या केली यानं. त्याची तपश्चर्या पाहून इंद्राचं आसन हादरलं. हा इंद्र माणूस मला माझ्या उभ्या आयुष्यात कधीच आवडला नाही. यानं कोणाची तपश्चर्या नीट होऊ दिली नाही. इंद्राला वाटलं याच्या याची पत्नी पतिव्रत आहे म्हणून याची तपश्चर्या चालली. आणि इंद्राला स्वतःच्या गादीची चिंता वाटू लागली. आताच खुर्च्या हल्ल्यावर कार्यकर्ते राजकीय क्षेत्रामध्ये लोक अस्वस्थ होतात, मानायचं कारण नाही, पूर्वीपासूनची रीत आहे. इंद्र आला, त्याने कयाधूचं हरण करायचा प्रयत्न केला. कयाधूला घेऊन आकाश मार्गाने जाऊ लागला. नारद महर्षी मध्येच प्रगट झाले आणि सांगू लागले, इंद्रा लाज वाटत नाही तुला? अरे हरिभक्ताची माई तिला सोड इथं. देवाच्या अरे देवाचा भक्त तिच्या पोटात वाढतो, हरिभक्ताची आई घेऊन चाललास तू, लाज वाटत नाही तुला इंद्रा? इंद्राला शरम वाटू लागली आपल्याला केलेल्या क्रियेची. इंद्र निघून गेला. कयाधूला नारद मुनींनी घेतला, आपल्या आश्रमात घेऊन गेले आणि एक एक गोष्टीचा संस्कार नारद महाराजांच्या आश्रमात कयाधू मातेच्या गर्भावर होऊ लागला. एक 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 संस्कार. सत्वर उच्चार प्रल्हादे बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. आज विज्ञानाने मान्य केलंय की आईच्या गर्भात असणारा जीव पाचव्या महिन्यापासून आपल्या आईचा आवाज ऐकतो. हे विज्ञानाने सांगितलंय आत्ता, पण वारकरी संप्रदायाने हजारो वर्षापूर्वी जगाला सांगितलंय. म्हणून मातांनी गर्भावरती संस्कार चांगले झाले पाहिजेत. म्हणून नेहमी चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत. हा, नेहमी चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, नेहमी चांगल्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. तिने चित्रपट आता ही जर थ्री इडियट्स आणि सैराट पाहत असेल तर येणारी संतती त्या टाईपची असेल ना. म्हणून चांगल्या कथा ऐकल्या पाहिजे. तिने भागवत ऐकावं, रामायण ऐकावं, ज्ञानेश्वरीचं पारायण करावं, जगद्गुरूंच्या गाथ्याचं पारायण करावं, तिने हरिपाठ वाचावा, चांगल्या गोष्टी पाहाव्यात. पण आमच्या दिवसाची सुरुवात अगदी टीव्ही पासून होत असेल. पहा तुम्ही, मग पाहू नका असं म्हणणार नाही, पण काय ठेवलं मला सांगा, एक तरी सिरियल चांगली आहे का? माझ्या नवऱ्याची दुसरी बायको आणि माझ्या बायकोचा दुसरा नवरा, अशी एक मालिका नाही, एक बाई आणि दोन दोन माणसं. अरे काय चाललंय काय? तुम्ही आमच्या संस्कृतीला देताय काय नेमकं? अशी एक मालिका नाही, तिच्यात भांडणं नाही. ह्या भांडणं तुम्ही पहा, मनोरंजन म्हणून पहा, पण गर्भवतीने अजिबात पाहू नका गड्या. माझा राग येऊ द्या तुम्हाला, पण निदान तेवढ्या नऊ महिने तरी तुम्ही टीव्ही पाहायचीच नाही असा निर्धार मनाशी करा. नऊ महिने तरी जीवाला, तुमच्या मनाला, तुमच्या डोळ्यांना कंट्रोल ठेवा. मला संतती, अरे जन्माला येणं वेगळे, जन्माला होऊन घालणं वेगळे. मला चांगली संतती जन्माला घालायची. त्या आईचे विचार असावेत, आईचे विचार, आईच्या भावना, आईच्या सभोवतालचं वातावरण हे शुद्ध पवित्र असावं गर्भवती महिलेच्या. एक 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 गोष्टीचा संस्कार कयाधू मातेवरती नारदाच्या आश्रमात होऊ लागला. छत्रपती जे घडले गेले ना मायबाप, हे गर्भात घडले गेले. आऊ साहेबांनी गर्भापासून संस्कार केले, पाळण्यापासून संस्कार केले. तीन महिन्याच्या गर्भवती होत्या आऊसाहेब जिजाऊ. छत्रपती शहाजी राजांना मोहिमांत जायचं होतं, म्हणून आऊसाहेबांना तशाही कालावधीमध्ये ठेवण्यासाठी एखादं घरटं हवं, सुरक्षित हवं आणि सह्याद्रीच्या कुशीतलं हवं. म्हणून शहाजी राजांना आठवण झाली गड शिवनेरी. शिवनेरी गडावर आऊसाहेबांना ठेवण्यात आलं. त्या शिवनेरी गडावर गडकरी होते भोसल्यांचे व्याही विजयराव, सिद्धोजी, विश्वासराव. त्यांच्या स्वाधीन आऊसाहेबांना केलं. लक्ष्मीबाई होत्या त्यांच्या पत्नी. आणि राजे मोहिमांत परत निघून गेले. तीन महिन्याच्या होत्या आऊसाहेब जिजाऊ. जाधवराव भोसल्यांचं वैर निर्माण झालेलंच होतं. त्यामध्ये स्वराज्यात अशा काही घटना घडायच्या की प्रत्येक बातमी शिवनेरी गडावर येऊन धडकायची आणि प्रत्येक बातमी कानावर आली की तिचा परिणाम गर्भावर व्हायचा. एक दिवस बातमी कळाली की खेडोजी राजांची धर्मपत्नी भोसल्यांची कुलवधू पंचवटीवर स्नानाकरता गेलेली असताना महाबत खानानं पळवली. आऊसाहेब जिजाऊंनी भवानीचा दावा केला, हे भवानी माता, हिंदू धर्माला कुणी त्राता आहे की नाही?
कुणीतरी निर्माण व्हायला हवा. कुठेपर्यंत आमच्या हिंदूच्या लेकीबाळी त्या सुलतानाचे जनानखाने भरणार? हे भवानी माता, तुझ्या समोर मी पदर पसरून मागणं मागते. माझ्या पदरात जर तू या हिंदू धर्माचं, गो ब्राह्मणाचं संरक्षण करणारा जर पुत्र जन्मास घातला तर तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगते आई, त्याला सामान्य जीवन जगू देणार नाही, त्याला या स्वराज्यासाठी मी उभं करेल. एक दिवस अशा सकाळच्या प्रहरी या स्वराज्याच्या पारतंत्र्याच्या अंधकाराचा विचार करत असताना आऊसाहेब बसलेल्या होत्या. तेवढ्यात गडकऱ्यांची धर्मीपत्नी लक्ष्मीबाई तिथे गेल्या. दोन्ही हात जोडले, मुजरा केला आणि प्रश्न विचारला, राणी सरकार, या अवस्थेमध्ये प्रत्येक माऊलीला काही ना काहीतरी करावंसं वाटतं, खावंसं वाटतं, ज्याला डोहाळं म्हणतात. राणी सरकार, या अवस्थेमध्ये प्रत्येक माऊलीला डोहाळे लागतात. कुणाला माती खावीशी वाटते, कुणाला राख खावीशी वाटते, कोणाला चिमणीचा <laughs> काहीतरी डोहाळे लागतात. राणी सरकार, आणि आल्यापासून तुम्ही काही खाण्यापिण्याविषयी बोललाच नाहीत का? तुम्हाला डोहाळे लागत नाहीत राणी सरकार? त्यांचा तो प्रश्न ऐकला आणि जिजाऊ मासाहेबाचं अंतकरण भरून आलं. दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. आऊसाहेब ताडकन उठून उभ्या राहिल्या. त्यांचा चेहरा रागाने लालबुंद झाला आणि आऊसाहेबांनी सांगितलं, लक्ष्मीबाई, आम्हाला खाण्यापिण्याचे डोहाळे नाही तो, मग तुम्हाला काय आवडतं? मला काय आवडतं सांगू? मला आवडतं घोड्यावर मांड ठोकावी, मला आवडतं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घोडा फेकावा, मला आवडतं लढाईचा पोशाख अंगावर घालावा, डोक्यावर जिरे टोप ठेवावा, कमरेला शेला बांधावा, तलवार म्यान करावी. अरे आपल्या समोर उचलून आपल्या माई मावल्यावर बलात्कार केले जातात, त्या हैवानाचं शिर धडा वेगळं करावं. गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य आम्ही निर्माण करावं. काय डोहाळे जिजाऊ आऊसाहेब.
माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
जय हो.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
माता जिजाऊ पुण्याई कशी आली हो पळाला, माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो पळाला.
हो जय हो.
तो बापाचा
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. जय हो,
श्री राधे.
आज्ञा होती जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण संत तुकोबारायाची.
जय हो, जय हो,
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरण गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरण गडाला.
जय हो.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा
जय हो.
राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप शिवबा जन्मला.
शिवबा जन्मला, बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो पळाला, माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो पळाला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
राजा शिवबा जन्मला, राजा शिवबा
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय जय.
छत्रपतीवर संस्कार जे झाले ते गर्भात झाले माईबाप. प्रल्हादावर संस्कार झाले नारदाच्या आश्रमात गर्भात झाले. म्हणून गर्भ संस्कार हे अत्यंत महत्वाचे असतात. इकडे हिरण्यकश्यपूची तपश्चर्या पूर्ण झाली, ब्रह्मदेव प्रसन्न झाले त्याला. त्याची तपश्चर्येवरती ब्रह्मदेव एवढे प्रसन्न झाले, म्हणे बोल भक्ता काय इच्छा आहे तुझी? म्हणे ब्रह्मदेवा एवढेच प्रसन्न झाला तर अमरच करून टाका ना. ब्रह्मदेव चारी तोंडाने हसू लागले. ब्रह्मदेवाला चार तोंड आहेत ना, म्हणे बाबा अरे मी सुद्धा मरून मलाही पुन्हा जन्म घ्यावा लागतो, तुला अमर करायचं सामर्थ्य माझ्यात असतं तर मी मेलो असतो का? तो पुनरावृत्तीची मापाशी गजाहाला मलाही मरावं लागतं, मला पुन्हा जन्मास यावं लागतं. मग म्हणे असं करा ना, माझा मृत्यू मग नराकडून नको, वानराकडून नको, देवाकडून नको, दानवाकडून नको, स्त्रीकडून नको, पुरुषाकडून नको, घरात मृत्यू नको, दारात मृत्यू नको, प्रत्येक गोष्टीला तात असतो तात असतो म्हणून गेले.
म्हणे आकाशात नको, पृथ्वीवर नको, घरात नको, दारात नको, रात्री नको, दिवसा नको, बारा महिन्यातल्या कोणत्याच महिन्यात नको, आसराने नको, शस्त्राने नको, सजीवाकडून नको, निर्जीवाकडून नको. एक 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 वरदान मागत गेला. एक एक वरदानाला तथास्तु तथास्तु म्हणत गेले. वराने एवढा उन्मत्त झाला, हा नगरात आला, पण आपल्या वराने एवढा उन्मत्त झाला होता, स्वैराचारी झाला. नाव न घेऊ देती देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. याने यज्ञ याग बंद पाडले, वेदांना पुराणांना जाळलं, साधू संतांना त्रास द्यायला सुरुवात केली, कथाकारांना कीर्तनकारांना तासा पडू पडू मारीत होता हिरण्यकश्यपू. जिकडे तिकडे स्वैराचार माजवला, याने यज्ञ याग बंद पाडले. ज्यावेळी नारद महर्षी आले, पुत्राच्या मुख पाहिल्यानंतर याला थोडासा आनंद वाटला. हे चार जण होते, लाद, अनुल्लाद, सल्लाद आणि प्रल्हाद, सनकादिकांचा अवतार. मुलं मोठे होऊ लागले. या हिरण्यकश्यपूचं साम्राज्य म्हणजे सांगू, जर माझं ऐकत असाल तर देवाचं नाव घ्यायचं नाही, यज्ञ याग करायचं नाही, माझं ऐकायचं. हिरण्यकश्यपूच्या शाळा सुद्धा कशा होत्या, आत्ताचे कॉन्व्हेंट.